याकच गावला गो असं म्हणतात.
<laughs> याकच गावला.
यादा आता असं
केदा केदा म्हणजे कसं लक्ष पडलं तुझं?
त्या होलात आहे चलताना असं दिसतं मला लक्ष असतं.
हा हा,
बरीचशी विश्रांतीनंतर मी आलो.
आता काय अजून शेवाळ मिळालं नाही, शोध मोहीम चालू आहे. मग याच्या खाली जर असलं ना, हम्म वरदान, प्रकृती का वरदान, आणि करवंदाच्या जागेवर भेटचं. हा, ट्रेन चालू झाली आणि इकडे आपला गावातला प्रवास, स्कूटीवरचा फेरफटका. चला आता पाणीच पाणी, साधारण भरती आहे. थोडा थोडा रिमझिम पाऊस पण आहे. शेवाळ कठीण आहे कारण त्याच स्पॉटवर आहे ना शेवाळ असायचं. आता मला वाटतं मुश्किल आहे. दिसलं शेवाळ आहे? हे बघ, या हे बघा, तेवढ्या फ्रिक्वेन्सीमध्ये नाही आहे. काय आहे रे ते? शेवाळ नाही आहे. ओके, असं वाटलं शेवाळ आहे, पानं आहेत. आहे रे आहे, येस. हे बघ, हो रे, असं वाटलं शेवाळ आहे, थोडं थोडं शेवाळ आहे त्याला, पण पानं आहेत ते. हे बघा ना, असं शेवाळाचाच फील होतोय, पण ती पानं आहेत. हे शेवाळ आता मुश्किल आहे. शेवाळ ऑलरेडी तरंगतं ना पाण्यावर, पियुष खाली पण असतं. आता काय अजून शेवाळ मिळालं नाही, शोध मोहीम चालू आहे. मग याच्या खाली जर असलं ना तर ठीक आहे. आहे का?
नाही रे, दिसत तर नाही.
सापडला? <laughs> फायनली मिशन फेल झालंय, शेवाळ नाही मिळालं, पण आम्ही सोडणार नाही. बांदोशी तर मिळ आज पकडायचीच आहे. या आता इथून कोळात द्यायला लागणार होतं, पण हे असं फील वाटत ना शेवाळच आहे, पण शेवाळ नाही आहे, ते पानं आहेत, ते कुजून गेलेत.
तुला काहीतरी दिसलंय, काय आहे?
जरा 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 शेवाळ्याकडे दिसतंय.
शोध लागला. काढ ना, हात घालून काढ, बघूया.
हो, शेवाळ आहे. मध्ये मध्ये उभं.
हो, शेवाळ भेटला.
येस, फायनली शेवाळ मिळालं. शेवाळ शोधून काढलं अखेर, नाहीतर आम्हाला कुठल्या कुठे जायला लागलं असतं. हम्म. महाग आहे सध्या, तोळ्यावर विकत मिळतं. <laughs> चला आता थोडं शेवाळ कलेक्ट करतो आणि मग जाणार ते खाडीवर. इथे पण आहे. आणि हा रेडा आहे ना, काय ती मस्त आहे ना, बापरे. एक पाठलाग करतोय वाटतं,
पहिले ते दूध काढूया.
बघूया. आणि तेवढ्या मशीन मध्ये ती एकच रागाने बघते आमच्याकडे. ते बघा अंगावर धावून येते असं वाटतं. <laughs> ये
आते आते ये लोग.
डेंजर आहे, डेंजर ती. ती शांत आहे.
हेलो गाइस, आज आई हूं मैं तेरा ब्लॉग में.
<laughs> बापरे. <laughs> हे बघ, या दोन शांत आहेत. चला झालं आमचा शेवाळ झालं कलेक्ट करून.
अपने साथ भी आ गया.
कोण आहे? भेडसा. ओके, भेडसा आहे.
नॅचरल काय त्याला बोलत आहे,
कुठे आहे? मला दे ना एक. हा इकडे आहेत. खायला गोड लागतात.
नॅचरल डिझाईन.
हम्म. हे बघा करवंद आहे, करवंदासारखे. हो भारीच ना.
तिकडे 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 तिकडे
वा.
प्रकृतीचं काहीतरी
हम्म, वरदान, प्रकृती का वरदान. आणि करवंदाच्या जागेवर भेडचं.
ते खाऊ नको, मरशील.
<laughs> काय नाही, असं काय नाही, गैरसमज आहे तो. हा काही नाही होत रे,
होईत नाही रे, पण ते खाईत नाही.
म्हणतात रे, म्हणजे त्रा एखाद्याला पचनशक्ती कमी असेल ना त्याला त्रास होणार.
चला एस टी चालली. साडेदहा वाजले वाटतं, अकरा वाजायला आले असणार.
अकरा अकरा वाजले.
हा, पाणी उडवत चालली. पावसाळ्यात बघ एस टीच्या टपवर बघ काय <laughs> पांद्या बिंद्या घेऊन चालले. कोकणची लालपरी.
ते रस्त्यावरची झाडं कटिंग करत नाही ना इकडे.
हा हा पावसाळ्यात
गव्हर्नमेंट लक्ष कुठे देतं? अधिकारी लोक काय लक्ष देत नाही कोण.
येस,
पीडब्ल्यू डी ची माणसं कधी बघितली आहेत रस्त्यावरती?
<laughs> कधीच नाही दिसत. आणि महावितरण इकडे खालच्या पातळीवर आलं. हे बघा, हे बघा, जमीन टेकली पण. स्वामी मंदिर डगरेवाडी. हा काय रे तांबोशी?
तांबोशी.
ओके, जिवंत आहे अजून. पकड ना, वर पकड ना त्याला. पागायच्या आधीच मिळाली.
बागायच्या अगोदर तांबोशी मिळाली.
सागर शेठ खाली उतरले. आजच्या दिवसाची पहिली शेंडी पडली. आज भिजायचं काय टेन्शन नाही. वर आपली गजबादेवी माता. आज सगळे स्पॉट मिळतील ना सागर? सगळे स्पॉट बघायला मिळतील ना? अडकली, आली लाटेवर आली.
याक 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 मासा,
याक मूत्र म्हणजे प्युअर मालवणी.
याक मुत्रा. हा हा हा, याक मुत्रा मासा.
याक मूत्र असं म्हणजे
<laughs> याक याक प्राणी नाही, एक एक एकला मालवणीत याक म्हणतात.
याकच गावला गो असं म्हणतात.
<laughs> याकच गावला.
यादा आता असं करतात.
केदा केदा म्हणजे केवडा.
एवढा यादा आता.
ओके, मालवणी समजते, बोलता येत नाही तेवढीशी. आज मला वाटतं सागर सगळे स्पॉट यांना पिंजून काढणार आहे, कुठला स्पॉट ठेवणार नाही मला वाटतं. काल बघा त्या किनाऱ्यावर होतो, तिकडे पाणी भरपूर होतं ना, आज कमी पाणी आहे. छोटे छोटे मासे आहेत. मुत्रा मासाच आहे ना, काय आहे ते?
काळुंद्री
काळुंद्री. उलट लाट काढलं काहीतरी. काय सागर शेठ? निवटी बरी आहे.
निवटी
येस.
आपण सोडून देणार.
हम्म हम्म तेलबोंडा
शिना नाही वाटत, शिना
शिंदणा
नाहीत ना, एकदम टाईट बसले आतमध्ये आहे.
नाही. हम्म बघूया दिसतोय का. कसं लक्ष पडलं तुझं?
त्या होलात आहे चलताना असं दिसतं मला, लक्ष असतं.
हा हा थांब एक मिनिट बघूया.
तो बघ दिसला, तो बघ, तो बघ,
हा राईट, हा बघा ओलामध्ये आहे.
तो होलात तो बघ, आता दिसतोय ना क्लिअर?
हा
खाली घे एकदम जवळ घे होलाच्या, हात आणखी खाली घाल.
हम्म दिसला दिसला. जोडी ऑफर आहे, एक और एक फ्री. <laughs> आज मुत्रा मासावर समाधान करायचं आहे ना. हम्म हम्म ते काय आहे? हा तोच आहे ना.
तोच आहे.
हा हा
हम्म.
सावकाश रे.
काय करतो बाबा, जाऊ नको असा. हा ऐका सोडवतो, ऐका पडलं ना, तुझं पालो लावू तुम्हाला वेला ना काय की
काय कला छोटं मोठं काय नाही आहे तुला द्यायला. याला काहीतरी देऊया.
हं? काय करतो?
नाही का?
तो साधे सुधे मासे खात नाही.
हा हा अंदाज घेतो काय मिळालंय ना, बघतोय पिशवीत, वासाने ओळखतोय.
तो बघ बघायला तो बघायला आला.
<laughs> बघ काय पाहिजे. नको, त्याच्या पसंतीचं नाही आहे. आणि या एका ब्रेक नंतर आज आपल्यासोबत अनिकेत पण आहे. अनिकेत सर नमस्कार.
हाय.
हा चला, सागरला काहीतरी मिळालंय. Break, after the break. हा बऱ्याच मोठ्या विश्रांतीनंतर. <laughs> वा छान आहे.
एक
बरीच विश्रांती घ्यायला लावली ना.
बरीचशी विश्रांती नंतर मी आलो.
मोठे असतील अजून. हा हा निळ्या निळ्या शेपटीच आहे.
सांगा चार पाच तरी पडा होय होती.
हा
चार पाच.
होय?
काय ट्रेन आहे?
हा. हे बघ, खरंच बघ.
<laughs> हा ट्रेन चालू झाली. आणि इकडे आपला गावातला प्रवास, स्कूटीवरचा फेरफटका. वातावरण बघा काय ते, सूर्य देवतेने काय आज दर्शन दिलं नाही आहे आणि काळे ढग पण दिसत नाहीयेत, सगळे पांढरे ढग. झाली ते एस टी, दुपारची एस टी.
आणि आमची ट्रेनने ओव्हरटेक मारली तिला.
दोन दोन हॉर्न दिलं.
कुठे आहे बंदरावर?
मासे मासे पकडायला लागले. पिकनिक गावात आहे.
हा हा आजचं वातावरण भारी आहे.
कोण आहे तिथे?
कुठे गेले? खाली उतर. ठीक आहे ना,
काय रे?
कोणाच दिसत नाही.
जाऊया ना, गाडी आहे खाली आहे. ही बघ गाडी आहे.
बघा आजचं वातावरण भारीच आहे.
तिथे बघ.
हा त्या साईडला होडी घेऊन फिरतायत. ओके, आलेलो त्यांना मच्छीमारांना शोधायला. आमचे मच्छीमार हरवलेत, दूरवर आहेत, दिसत असतील ते बघा समोर.
जाऊया आपण.
हम्म, चल जाऊया ना तिकडे.
कुठे आहे?
लिफ्ट देतील का आपल्याला? घेतील? हा बघ ना, विचारून बघ ना.
जाऊया, पाण्यात पाण्यात जाऊया.
हा जाऊया ना मग काय. चला, आजचं वातावरण पण भारी आहे, ट्राय करूया आपल्याला घेतात काय ते. पाणी मस्तच आहे आज, बघा ना.